कोकण हा भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर आणि सह्याद्री डोंगररांग तसेच अरबी समुद्र यांच्या दरम्यान असलेला निसर्गरम्य सुंदर असा प्रदेश आहे. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या राज्यांच्या सीमेवर पसरलेला आहे व तेथे हिरवेगार डोंगर, मस्तपैकी नद्या, झरे व तेथील फळे, आंबा, काजू, फणस, सुपारी व खूप सारे फळे व तेथील मस्तपैकी निसर्गरम्य समुद्र. विभागणी उत्तर आणि दक्षिणमध्ये केली जाते व तेथे मध्ये रत्नागिरी, रायगड, ठाणे, सिंधुदुर्ग असे जिल्हे येत असतात. कोकण म्हणजे मनाला सुखशांती देणारे एकमेव ठिकाण. कोकण म्हणजे जणू स्वर्गच असे म्हटले जाते व मनाला शांतीसुद्धा देऊन जाते. खूप स्वर्ग म्हणून असे वाटते कोकणात. कोकणामधील खूप मस्त वातावरण व मन अनुभवायला भेटते. कोकण किनारपट्टीची लांबी सुमारे पाचशे साठ किमी एवढी आहे. कोकण हा प्रदेश महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यांमध्ये सुद्धा पसरलेला आहे. उत्तर कोकणामध्ये मुंबई आणि ठाणे जिल्ह्यांचा समावेश होतो. दक्षिण विभागात रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांचा समावेश होतो. कोकण हे उंच व तेथील हिरवीगार भातशेती व आणि तेथील पारंपरिक झाडे यासाठी प्रसिद्ध आहे. कोकणामध्ये आंबे, फणस, काजू, सुपारी, ककेली, नारळ यांसारख्या खूप साऱ्या पिकांची लागवड केली जाते. कोकणामध्ये निसर्गरम्य मस्त समुद्रकिनारे, तेथील ऐतिहासिक किल्ले व तेथील सुंदर असे गाव आणि तिथे धबधबा यांसाठी लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. मुंबई, मालवण, कारवार, अंकोला, कुमठा, होन्नावर यांसारखी शहरे कोकण किनारपट्टीवर आहेत. कार्यक्रमामध्ये कोकणी आणि मस्तपैकी मालवणी खाद्यपदार्थ केले जातात व तेथे पारंपरिक कला आणि संस्कृतीचे प्रदर्शन केले जाते. मित्रांनो, तुम्हाला कोकण कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.